नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अप्रतिम चवीचा मस्त थंडगार दहीभात. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी आपण हा दहीभात अगदी झटपट करू शकतो. एखाद्या वेळेस संपूर्ण जेवण करायचा कंटाळा आला असेल, काहीतरी हलकं खावंसं वाटत असेल, अशा वेळी आपण हा दहीभात अगदी झटपट तयार करू शकतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपण तयार केलेला दहीभात टिफिनमध्ये देखील देऊ शकतो. दहीभात करण्याची पद्धत अगदी साधी सोपी आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं मी भांड्यामध्ये अर्धा कप दही घेतलंय आणि ते बघा फेटून घेतलंय. अगदी छान क्रीमसारखं तयार झालेलं आहे. घट्ट दही असलं म्हणजे असं क्रीमसारखं होतं. आधी माझा कॅमेरा चालू करायचा राहून गेला, त्यामुळे मी डायरेक्ट तुम्हाला फेटलेलंच दही दाखवलं आहे. यामध्ये मी एक टीस्पून साखर घातली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. असं आपण दही फेटून घ्यायचं. दही गोडच असावं, खूप जास्त आंबट नसावं. त्यानंतर इथं मी भांड्यामध्ये एक कप शिजवून घेतलेला भात घेतला आहे. भात शिजवल्यानंतर एक कप आहे. आपण नेहमीपेक्षा थोडासा मऊसर असा भात शिजवून घ्यायचा आहे दही भात करण्यासाठी. बघा, मऊसूत आहे तरीही छान मोकळा सुटसुटीत असा आपला भात आहे. आता इथं मी ताजा भात घेतला आहे, तुम्ही शिल्लक राहिलेला भात घेतला तरीही चालेल, म्हणजे दही भात अजूनच लवकर होईल. आता यामध्ये मी पाव कप दूध घालते. इथं मी पाव कप दूध आणि अर्धा कप दही घेतलेला आहे. तुम्ही डायरेक्ट पाऊण कप दही घेतलं तरीही चालेल. आता आपण दूध यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यावर झाकण ठेवून हे भांडं बाजूला ठेवूया. तोपर्यंत पुढची तयारी करूया. यानंतर आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करत ठेवला आहे. यामध्ये आपण दोन टीस्पून साजूक तूप घालूया. इथं मी तुपाची फोडणी तयार केली आहे. तुम्ही तेलाची केली तरीही चालेल, पण दही भातावर तुपाची फोडणी अप्रतिम लागते. तूप हलकं गरम होऊ द्या. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा टीस्पून राई घातली आहे. राई छान फुलू द्या, म्हणजे आपली फोडणी खमंग बसते. गॅसची फ्लेम लो मीडियम करायची आहे. राई छान फुलून आली की यानंतर आपण यामध्ये पाव टीस्पून जिरं घालायचं आहे. यानंतर आपण यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची ताजी पानं घालूया. एक टीस्पून उडीद डाळ घालायची. एक कमी तिखट असलेली हिरवी मिरची मी अशी अगदी बारीक चिरून घेतली आहे. एक इंच आलं किसून घेतलं आहे. आता आपण ही सगळी साहित्य फोडणीमध्ये मिक्स करूया आणि थोडा वेळ परतून घेऊया. यानंतर आपण फोडणीमध्ये दोन सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. मिरचीच्या आतल्या मी बिया काढून टाकल्या आहेत. तुमच्याकडे जर सांडगी मिरची असेल तर उत्तमच. मिरची घातल्यानंतर देखील फोडणी आपण थोडा वेळ परतून घेऊया. यानंतर आपण यामध्ये पाव टीस्पून हिंग घालूया. हिंग फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. आता आपली ही फोडणी तयार आहे. आपण गॅस बंद करायचा आहे आणि आता पुढची तयारी करूया. बघा, आधी आपण यामध्ये पाव कप दूध घालून भात भिजत ठेवला होता. यानंतर आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालूया. मीठ मिक्स करून घेऊया.
आता आपण फेटून घेतलेलं दही घालूया. बघा दही किती छान अगदी क्रीमसारखं तयार झालेलं आहे. दही आपण यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथं मी एक कप भातासाठी अर्धा कप दही घेतलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अजून पाव कप दही घेतलं तरीही चालेल. आवडीनुसार तुम्ही दह्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. दही मिक्स करून झालं आहे. आता आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीर पण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपली फोडणी बऱ्यापैकी गार झाली, ती तयार फोडणी आपण यावर घालूया. अगदी कडकडीत गरम फोडणी घालायची नाही आहे, थोडी गार होऊ द्यायची आणि मग भातावर घालायची. आपण दही भात नेहमी थंडगारच खातो. फोडणी आपण यात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. फोडणी मिक्स करून झाली की आपला दही भात सर्विंगसाठी तयार आहे. आता यामध्ये घातलेलं दही आणि दूध गार होतं म्हणून पुन्हा भात अजून गार करून घ्यायची गरज नाही आहे. पण तुम्हाला अगदीच थंडगार आवडत असेल तर थोडा वेळ भात फ्रीजमध्ये ठेवून सर्व केला तरीही चालेल. तयार दही भात सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघा दही भात दिसायलाच किती छान दिसतोय. सजावटीसाठी वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि फोडणीत घातलेली थोडीशी मिरची मी बाजूला काढून ठेवली होती तीही वर घालूया, म्हणजे फोटोमध्ये छान दिसेल. अशाच पद्धतीने दही भात तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला हवं तर तुम्ही हे भांडं असंच फ्रीजमध्ये अर्धा पाऊण तास ठेवू शकता आणि मग दहीभात सर्व केला तरीही चालेल. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.